अच्छे हैं भाग्य हमारे जो आप यहाँ है पधारे. खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे प्रांगण में. आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है, प्रांगण में आपका स्वागत है.
खऱ्या अर्थानं शिक्षण देण्याची प्रवृत्ती असावी लागते आणि घेणाऱ्याची प्रवृत्ती असावी लागते. या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात आणि या गोष्टीचा जो कोणी फायदा करून घेतो त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी हे जे काय क्लासेस चालतात, जर आपण सिटी भागात गेलो, वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या हद्दीत गेलो किंवा वेगवेगळ्या चांगल्या शहरात गेलो, तर त्या ठिकाणी अशा क्लासेसची तुम्हाला महिन्याकाठी 2-2, 2,500-2,500 हजार रुपये फी एका महिन्याची द्यावी लागते, की जे तुम्हाला निशुल्क या ठिकाणी या शाळेमार्फत राबवले जातात. चांगली गोष्ट आहे. मला आवर्जून तुम्हाला सांगावं असं वाटतं की हे जे खेड्यातील मुलं असतात, मीही खेड्यातील आहे, माझे वडीलही शेतकरी आहेत. या ठिकाणी किती लोकांचे वडील शेतकरी आहेत? हात वरती करा बरं. म्हणजे सगळे 100% लोकांचे जवळजवळ वडील शेतकरी आहेत, बरोबर आहे?
संपले. आमच्या आनंदासाठी शिक्षकांनी मन आणि शरीर दोन्ही झिजवलं. आता मी परके होणार. गोडगुपीत माझ्या मैत्रिणी, माझ्या हक्काचे ठिकाण, माझ्या छोटेसे आनंदाचे क्षण, लुटपुटीचे भांडणं, रागवणं, बोलणं, ओरडणं, खळाळून हसणं, खुल्या मैदानावर टाळ्या पिटणं, हे सगळे इथेच राहणे. कसे कसे विसरायचे हे दिवस? मित्रांनो, इथेच आपण घडायचो असतो, इथले संस्कार घेऊन आयुष्यभर जगायचो असतो. माहिती नाही जीवनाचे कोणत्या क्षणी पुन्हा भेटू, माहिती नाही जीवनाचे कोणत्या क्षणी पुन्हा भेटू. आता भेटू तेव्हा जेव्हा नवीन शिखर गाठू, आता भेटू तेव्हा जेव्हा नवीन शिखर गाठू. इथले बसलेल्या सर्व शिक्षकांनी मला चांगले मार्गदर्शन केले व असे पुढे असे मार्गदर्शन असू द्या सर, एवढेच सांगेल. आणि इथे बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगेल, कधी ना कधी आपल्याला जीवनामध्ये संघर्ष करायचाच आहे आणि त्यात आपण राहिले पाहिजे. शेवटी एकच सांगेल, शेवटी एकच सांगेल, तू खून पसीना करके दिखा या तान के चादर सोता जा, तू खून पसीना करके दिखा या तान के चादर सोता जा, ये नाव तो चलती जाएंगी, तू हंसता जा या रोता जा, तू हंसता जा या रोता जा. जय हिंद, जय भारत.
सन्माननीय अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जीवनाच्या अशा जागी उभे आहोत जेथून मागे वळून पाहणे फार गरजेचे आहे. आज आपण त्या ठिकाणी पोहोचलो आहोत जेथे जेथे पोहोचण्याचे अनेकदा आपण स्वप्न पाहिले आहे. आज आपले विद्यार्थी म्हणून शालेय जीवन पूर्ण होत आहे. आपण अतिशय आतुरतेने वाट पाहिलेल्या कॉलेजच्या दिवसांना यानंतर सुरुवात होणार आहे. मित्रांनो, असे समजा की आपले आतापर्यंतचे जीवन हे आनंद होते आणि यानंतर येणार तो संघर्ष आहे. मला असे वाटते की आपल्या जीवनातील सुवर्ण काळ आज संपत आहे.
आज आपण आपल्या या प्रिय शाळेला सोडून जात आहोत. ही शाळा नसून विद्येचे पवित्र मंदिर आहे. या शाळेने आपल्याला आई वडिलांसारखे शिक्षक दिलेत, भावा बहिणींसारखे मित्र दिलेत आणि जगण्याच्या संघर्षात उपयोगी पडतील असे अनुभव दिलेत. मी या शाळेत केवळ गणित शिकले नाही, तर आयुष्याचं गणित कसं सोडवायचं हे शिकले. केवळ मराठी शिकले नाही, तर मराठी भाषेची परंपरा शिकले, मराठीवर प्रेम करायला शिकले. केवळ इंग्रजीचे ज्ञान घेतले नाही, तर जागतिकीकरणाच्या युगात तिचा आवाका लक्षात घेतला. केवळ विज्ञान शिकले नाही, तर नवनवे प्रयोग करून देशाला तंत्रज्ञानात कसे अग्रेसर बनवायचे हे शिकले. या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला केवळ पुस्तकी ज्ञानच दिले नाही, तर प्रत्येक समस्येकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन दिला. ज्या क्षेत्रात आम्ही जाऊ त्या क्षेत्रात सर्वोत्कृष्ट बनण्याचा ध्यास दिला. प्रत्येक समस्येला सामोरे जाण्याचा विश्वास दिला. माझ्या शालेय जीवनातील प्रत्येक शिक्षकांनी दिलेल्या प्रेरणा आणि आत्मविश्वासामुळेच मी आज तुमच्या समोर दोन शब्द बोलू शकते आहे. माझ्या सर्व शिक्षकांनी ते आमच्या भल्यासाठीच होते याची आज मला जाणीव होत आहे. प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला नवीन नवीन काहीतरी ज्ञान दिले आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि शिक्षकांसाठी काही दोन ओळी सादर करते. जिंदगी गिरवी रख कर भी ना चुका पाएंगे हम जिनका कर्जा, जिंदगी गिरवी रख कर भी ना चुका पाएंगे हम जिनका कर्जा. माँ ही नहीं भगवान के बराबर गुरु का भी होता है उतना ही महान दर्जा, गुरु का भी होता है उतना ही महान दर्जा. भगवान को भी भगवान बनने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. भगवान को भी भगवान बनने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. माँ ने तो उंगली थाम कर कहा था चलो, माँ ने उंगली थाम कर कहा था चलो, लेकिन चलना कहाँ है ये तो गुरु ने ही सिखाया था. चलना कहाँ है ये तो गुरु ने ही सिखाया था. धन्यवाद.
माझा नमस्कार. आपण लहानपणीपासूनचे सवंगडी. या शाळेच्या पहिल्या प्रांगणात आपली पहिली भेट झाली तेव्हा काही एवढं समजत नव्हतं. शाळेत यायचं, डबे खायचे, खेळ खेळायची, थोडंफार पुस्तक वाचायचं आणि घरी जायचं, फक्त एवढंच माहीत होतं. पण या 3 वर्षामध्ये हा निर्माण झालेला स्नेह, हा निर्माण झालेला जिव्हाळा, ही नाती आणि प्रेम सर्वच काही मनात ठेवायचं आणि हिच्या अंगा खांद्यावर खेळत बाळगत आज आपण लहानाचं मोठं झालो. आज आपण लहानाचं मोठं झालो आणि या शाळा मातेपासून दूर जायचं या विचारानं मनात कंठ दाटून येतो. या विचारानं मनात कंठ दाटून येतो. विद्यार्थी मित्रांनो, पहा ना किती कठीण प्रसंग आहे हा. शाळा ही तुमचे दुसरे घरच तर आहे. या शाळेत शिकणारी मुलं मुली म्हणजेच तुमचे भावंड आणि आम्हीच तुमचे पालक असा विचार मनात रुजवणारा, माया करणारा, त्याचप्रमाणे सकाळी 9 वाजे, पहाटे 9 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत प्रत्येक विषय आत्मसात व्हावा यासाठी आमच्यासाठी धडपड करणारा हा शिक्षक वर्ग.
यापुढे पुढील शिक्षणामध्ये यापैकी कोणीच शिकवायला नसणार या विचारानं मनात कंठ दाटून येतो. अगदी हिंदी, मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, त्याचप्रमाणे कार्यानुभव, इतिहास, भूगोल असेल, क्रीडा शिक्षण असेल, वेगवेगळ्या स्पर्धेच्या टप्प्यावर मार्गदर्शन करणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाखा मोलाचं आहे. यांचं मार्गदर्शन लाखा मोलाचं आहे. हीच ती जागा जिथं पाहणं विद्यार्थी मित्रांनो काय गंमत आहे. आम्ही या शाळेत प्रथम पाऊल टाकत असताना या शाळेबद्दलची होती ती भीती आणि या शाळेतून शेवटचं पाऊल बाहेर टाकत असताना मनात आहे ते या शाळेबद्दलची भक्ती. हीच ती जागा जिथं विविध वेगवेगळ्या सप्ताहामधून संत ज्ञानेश्वरांशी, संत चोखामेळांशी तर संत कबीरांशी भेटलो. हीच ती जागा जिथं आईन्स्टाईन, न्यूटन, एडिसन सारखे महान शास्त्रज्ञ भेटले. हीच ती जागा जिथं छत्रपती शिवाजी महाराजांसारखे व्यक्तिमत्व ऐकायला भेटली. हीच ती जागा जिथं आम्ही मानवी रचनेचा अभ्यास केला. अशा विविध स्पर्धांमधून, कार्यक्रमामधून नेहमीच मार्गदर्शन भेटलं. ते भांडण तंटे, ते रुसवे फुगवे, ती कट्टीबट्टी या सर्व गोष्टींना आमचं जीवन जणू चविष्टच केलं होतं. आठवतात त्या स्नेहसंमेलने, आठवतात त्या सुंदर वर्गा स्पर्धेतील तत्वे, आठवतात त्या स्नेहसंमेलने, आठवतात त्या सुंदर वर्ग स्पर्धेतील तत्वे, त्या वक्तृत्व स्पर्धा, ते कथाकथन स्पर्धा, त्यातलं ते जिंकणं हारणं, त्यातून निर्माण होणारं व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाला पैलू देखील याच ठिकाणी पडलं. पण आता हे सारे संपणार. एखाद्या माशाला सरोवरातून सागरात गेल्यावर वाटतं त्याच प्रकारचा आजचा अनुभव आमचा आहे. पण विशाल सागरात देखील पोहण्याची ताकद, तेवढी जिद्द, तेवढी चिकाटी, तेवढा आत्मविश्वास या शाळेतील शिक्षकांनी आमच्यात निर्माण केला आहे. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदैव नवी दिशा असावी. घट्ट्याचं काय बांधता येईल केव्हाही, घट्ट्याचं काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिज याच्या पलीकडे पाहण्याची जिद्द मनात असावी आणि हीच जिद्द शाळेने आमच्यात निर्माण केली आहे आणि हीच जिद्द शाळेतून जाताना आम्ही घेऊन जात आहोत. शेवटी शिक्षकांसाठी एक छोटीशी कविता सांगू इच्छिते. नाजूकशा पाकळ्या सुंदर असतातच, नाजूकशा पाकळ्या सुंदर असतातच, रंगीत कळ्या रोज उमलतातच, रंगीत कळ्या रोज उमलतातच. नजरेत भरणारे तर सर्वच असतात, नजरेत भरणारे तर सर्वच असतात, पण हृदयात राहणारे तुमच्यासारखे शिक्षक फार कमी असतात, तुमच्यासारखे शिक्षक फार कमी असतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजन वर्ग, इथं बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. माझा विषय आहे शाळेविषयी. आमचे क्लास टीचर तायडे सर, तायडे सर आमचे गणित शिकवणारा, गणित में शिक गणित सिखाने के लिए थे हमें. मैं और समीर लास्ट बेंच पे बैठा करते थे.
बोल बोल बोल, पीछे मत देखो, तुझे जो बोलना है बोल.
मैं और समीर लास्ट बेंच पे बैठा करते थे और समीर का एक कभी कभी अभ्यास हो नहीं होता नहीं था, मेरा हो जाता था, लेकिन एक अंदर पे समीर को सर छोड़ देते थे, तो इसलिए मुझे भी छोड़ देते थे. फिर उसके बाद में सेम टीचर का तास आता था, सेम नहीं, दापके सर का तास आता था. दापके सर, समीर थोड़ा ये मस्ती करता था क्लास में थोड़ा बहुत, तो इधर उधर बात चल जाती थी. दापके सर बराबर वापस रिटर्न लाके आ जाते थे जापे बाबा. फिर उसके बाद में शेम्पी टीचर का तास था. शेम्पी टीचर समीर को तो थोड़ा बहुत ये था शेम्पी टीचर का उनका, और मैं भी उसकी बाजू से था, तो थोड़ा बहुत शेम्पी टीचर का उनको जानता नहीं सकता हूँ. तो समीर को तो छोड़ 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 दिया ऐसा बोलते थे शेम्पी टीचर, लेकिन उसको छोड़ा नहीं था उनने. उसका फायदा मैंने थोड़ा बहुत उठाया था. मैं तो कुछ बोलूँगा नहीं. दिखता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिशा या शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाचे चढण. मी या शाळेत शिकत असताना मला समर्पित व प्रतिभावान व्यक्तीसोबत काम करण्याचे बहुमान मिळाले आहे. मला मिळालेले समर्थन, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन अमूल्य आहे. मला वैयक्तिक व व्यावसायिकरित्या वाढवण्यास मदत केल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. ओळखीचे चेहरे, सामायिक हसणे, मैत्रिणीशी बोलणे, एकत्रितपणे मात केलेले आव्हाने मागे सोडणे सोपे नाही. आम्ही तयार केलेल्या आठवणी, आम्ही तयार केलेले बंध मी नेहमी जपत राहील. मी नवीन क्षितिजाकडे जात असताना मी या शाळेत शिकलेले अनुभव, जसे की तायडे सरांचे प्रत्येक वेळी समजून सांगणे व अधूनमधून रागवणे, शिंपी मॅडमचे प्रत्येक तासाला सांगितलेले अमूल्य असे वाक्य, दापके सरांचे नेहमी हसत खेळत शिकवणे, कांबळे सरांचे नेहमी जीवनाविषयी मार्गदर्शन व अनुभवलेल्या प्रत्येक गोष्टी सांगणे, BC Nikam सरांचे नेहमी प्रेमाने शिकवणे व या शाळेत असलेल्या प्रत्येक शिक्षकांचे शिक्षण मला येथे सांगणं शक्य नाही.
हृदयपूर्वक आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय
गुलशन हम तो छोड़ चले, ये गुलशन हम तो छोड़ चले, इसकी यादें तड़ पाएगी, तड़ पाएगी।
मी तुम्हाला आता आज निरोप समारंभ तुम्हाला व मित्र आणि मैत्रिणींना निरोप समारंभाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्हाला पहिला तास तायडे सरचा. तायडे सर हे गणित शिकवायचे आणि ते सूत्रही पाठ घ्यायचे.
ये गुलशन हम तो छोड़ चले, इसकी यादें तड़ पाएगी, तड़ पाएगी।
आणि दुसरा तास तापके सरचा राहायचा, ते विज्ञान शिकवायचे, विज्ञानही चांगले शिकवायचे ते. तिसरा तास आम्हाला शिंपी टीचरचा राहायचा, शिंपी टीचरचा राहायचा. ते आम्हाला इंग्लिश शिकवायचे आणि ते आम्हाला कधी हसत हसत शिकवायचे. आणि चौथा तास आम्हाला डी जाधव सरांचा राहायचा. ते पण आम्हाला इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र शिकवायचे. ते पण आम्हाला धिंगामस्ती करत शिकवायचे. एवढे बोलून माझे शब्द संपवतो.
गुरुओं ने हमको पढ़ाया,
जय हिंद, जय भारत.
आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, या शाळेने आपल्याला खूप काय दिले.
बुरा और भला सब बताया।
शिकवले शिकवले आयुष्याची एका महत्वाची कला ज्ञानाने परिपूर्ण केली. या शाळेचा निरोप देण्याची वेळ आलेला आहे. पाचवीला या शाळेत प्रवेश घेतला. तो दिवस आणि आजचा दिवस, त्या दरम्यानच्या सारा प्रवास आज मनामध्ये आठवणीच्या रूपात आज उलगडत आहे.
गुरुओं ने हमको पढ़ाया,
या शाळेचा अभावचिन्ह म्हणजे गप्प होणारे परिपाठ, एकटा तास आणि त्याचा आवाज, खेळाच्या सुट्टीमध्ये होणारा गमतीजमती.
बुरा और भला सब बताया। गलती पे हमको था समझाया, प्रेम से हमको रहना सिखाया।
आतापर्यंत आपल्या आयुष्यात असणार की नाही. या शाळेने ज्ञान दिला आहे, त्या सर्वांगीण विकास केला. छोटे छोटे मित्रमैत्रिणी आमचे, छोटे छोटे क्षण, दंगामस्ती करता करता मस्त जायचा वेळ आता पुन्हा आपल्या आयुष्यात असणार की नाही.
कैसे भूलेंगे बीते पल,
या शाळेने मला सर्व शिक्षकांनी ज्ञान व संस्कार दिले. चुका झाल्या तरी शिक्षाही मिळाली, शिक्षाही मिळाली.
याद आएंगे गुरुजन।
एवढे बोलून मी माझे शब्द संपवते.
विद्यार्थी मित्रांनो,
फूले और फले हम जिनके तले, फूले और फले हम
मी या शाळेत आठवीला प्रवेश घेतला. आठवी ते 10वी माझे तिन्ही वर्ष माझे बदलले. मला.
सर्व शिक्षक या ठिकाणी करत होते.
जिनके तले, उनकी यादें तड़ पाएगी, तड़ पाएगी।
वेळोवेळी तुम्ही शाळा बुडवली असेल तर त्या त्या वेळेला तुम्हाला शिक्षा सुद्धा झाली असेल, पण इथून पुढे मात्र उच्च माध्यमिक सत्रामध्ये किंवा कॉलेजमध्ये तुम्ही ज्या वेळेला जाणार तर त्यावेळेला मात्र तुम्हाला कोणी विचारणार नाही. म्हणून आतापर्यंत जी तुम्हाला शिस्त लागलेली आहे किंवा शाळेने शिस्त लावण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे तर त्याच्या पाठीमागे तुमचं जे काही जीवन आहे, तुमच्या जीवनाला एक वळण लागावं आणि शिस्तीमध्ये जीवन जगणारा जो व्यक्ती असतो.
साथ में जिनके पढ़े हम, खेले और बढ़े हम।
साथ में जिनके पढ़े हम, खेले और बढ़े हम, छोड़ के उनको हम जा रहे हैं, गुजरे हुए पल याद आ रहे हैं। कितना प्यारा था ये सफर, भूलेंगे ना उम्र भर। उपवन ये सदा गुलजार रहे, उपवन ये सदा गुलजार रहे, इसकी कलियां लहराएगी, लहराएगी। ये गुलशन हम तो छोड़ चले, इसकी यादें तड़पाएगी, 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 तड़पाएगी।
वर्ग शिक्षक या ठिकाणी करत होते. वेळोवेळी मग शाळा बुडवली असेल तर त्या त्या वेळेला तुम्हाला शिक्षा सुद्धा झाली असेल. पण तिथून पुढे मात्र उच्च माध्यमिक सत्रामध्ये किंवा हायस्कूलमध्ये ज्यावेळेला झाला तर त्या वेळेला मात्र तुम्हाला कोणी विचारला नाही.
जो दिन है गुजारे साथ साथ
पण आता तुम्हाला शिस्त लागलेली आहे किंवा शाळेने शिस्त लावण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे तर त्याच्या पाठीमागे तुमचं जे काही जीवन आहे ते तुम्हाला वळण लागावं आणि शिस्तीमध्ये जीवन जगणारा जो व्यक्ती असतो.
याद आएंगे, वो सब याद जब हम छोटे थे यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। जब हम छोटे थे यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। सपनों में जो पंख लगे।
कर दिखलाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे। याद आएंगे वो सब याद आएंगे। छू लो हर मंजिल, यही चाहेंगे हम, बन जाओ काबिल जश्न।